एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. उदरनिर्वाह करून ते त्यांचं घर दाखवत होतं. पण मात्र गावामध्ये जास्त पैसे मिळत नाही, जास्त कमाई होत नाही आणि मग कमाई होत नसल्यामुळं घरसुद्धा चांगल्या पद्धतीनं चालत नव्हतं. म्हणून तो जो पुरुष आहे, नवरा आहे, तो काम करण्यासाठी मोठ्या शहरामध्ये गेलेला होता, दुसऱ्या शहरामध्ये गेला होता. त्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं कामसुद्धा मिळालेलं होतं, चांगले पैसेसुद्धा मिळत होते. जशी पगार झाली तसे तो पैसे घर खर्चासाठी बायकोला पाठवत होता आणि हे अगदी चांगल्या पद्धतीनं सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र नवरा इकडं कामाला होता, बायको तिकडं एकटी होती आणि त्या महिलेला एकटेपणाची जाणीव मोठ्या प्रमाणात होत होती. म्हणून ते महिलेला गावातल्याच एका तरुणाबरोबर प्रेम झालेलं होतं आणि तो तरुण त्या महिलेच्या घरी जात होता आणि त्या विवाहित महिलेबरोबर नको ते कृत्य करत होता. म्हणजे ही महिलाच त्या पुरुषाला बोलवत होती आणि त्याच्याबरोबर सगळं काही करत होती. पण मात्र याची जाणीव तिच्या नवऱ्याला नव्हती. तिचा नवरा शहरामध्ये होता आणि त्याच्या बायकोला पैसे पाठवत होता आणि इकडं ही महिला नवऱ्याच्या माघारी दुसऱ्याच व्यक्तीबरोबर अशा पद्धतीनं करत होती. बरेच दिवस अशाच पद्धतीनं केल्यानंतर काही दिवस गावकऱ्यांना या संपूर्ण गोष्टीबद्दल माहिती मिळते की ही जी महिला आहे ती रात्री तिच्या घरामध्ये एका व्यक्तीला बोलवते आणि संध्याकाळी ते व्यक्ती तिच्या घरामध्ये घुसतो. मग गावामध्ये शेजाऱ्या पाजाऱ्यामध्ये कुजबूज सुरू झाली आणि कुजबूज सुरू झाल्यानंतर जे आजूबाजूचे जवळचे मित्र आहेत त्या मित्रांनी तो जो पुरुष आहे, त्या महिलेचा नवरा आहे, त्याला फोन करून घडलेला प्रकार सांगितला की तुझी बायको अशी अशी करत आहे, अशा पद्धतीनं वागत आहे, तिचं वागणं काही बरोबर नाही म्हणून. पण मात्र नवऱ्याला बायकोवर विश्वास होता, तो बायकोला फोन करून विचारायचा, तेव्हा ती म्हणायची असं काही नाही, ज्यांना देखवत नाही ते अशा पद्धतीनं नाव ठेवतात, उगाच बदनामी करतायत, असं बायकोनं नवऱ्याला सांगितलं. मग नवऱ्याचं बायकोवर प्रेम होतं, त्यानं त्याच्या बायकोवर विश्वास ठेवला आणि तिकडं काम करून बायकोला अशाच पद्धतीनं पैसे पाठवत होता. पण मात्र एक दिवस तारीख आली 5 डिसेंबर 2024ची आणि त्या दिवशी घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील जालौन मध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 5 डिसेंबर 2024ची आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि त्यांचं मागच्या अनेक वर्षांपासून अगदी चांगल्या पद्धतीनं चालत होतं. पण मात्र गावामध्ये चांगलं इन्कम नसल्यामुळं, कमाई नसल्यामुळं आणि पाहिजे तसा रोजगार मिळत नसल्यामुळं हा जो पुरुष आहे तो दिल्लीला गेला होता आणि दिल्लीमध्ये एका कंपनीमध्ये कामालासुद्धा लागला होता. चांगला पगार त्याला त्या ठिकाणी मिळत होता.
आणि पगार झाल्याबरोबर तो त्याच्या बायकोला पैसे पाठवायचा आणि त्याचा उदरनिर्वाह करायचा. आता तिकडं स्वतः पैसे खर्च करत नव्हता, कारण की त्याचं घर धकावं म्हणून. इकडं तो उपाशी राहून हे करून त्याचे पैसे त्याच्या बायकोला पाठवायचा, पण मात्र इकडं बायकोला दुसऱ्याच एका व्यक्तीचा नाद लागलेला होता आणि ती त्याला घरामध्ये बोलत होती आणि त्याच्याबरोबर नको ते कृत्य करत होती. आता हे सगळं करत असताना तिला वाटलं तिला कोणीही पाहत नाही, कोणालाही समजत नाही. पण मात्र जेव्हा या गोष्टीची माहिती आजूबाजूच्या लोकांना मिळाली, त्या लोकांनी तात्काळ तिच्या नवऱ्याला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पण मात्र नवऱ्याला बायकोवर विश्वास होता म्हणून तो तिला काहीही म्हणला नाही. लोकांचं ऐकून कुठं भांडत असतात का, बोलत असतात का असं त्याला वाटलं. त्याने लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. पण मात्र एक दिवस 5 डिसेंबर 2024ला त्यानं स्वतः डोळ्यांना पाहायचं ठरवलं, कारण की एकामागून एक एकामागून एक दोन चार जण सांगत आहेत, असं असं करत आहेत म्हणून त्याला माहिती मिळत आहे. म्हणून तो 5 डिसेंबर 2024ला बायकोला न सांगता अचानक संध्याकाळी घरी आला आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर तो तिच्या घराजवळ जेव्हा गेला तेव्हा तिच्या घरूमधून वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज तिच्या नवऱ्याला येऊ लागले. मग त्याचा जो संशय होता तो पक्का झालेला होता आणि त्यांनी दाराच्या फटीतून आतमध्ये डोकावून पाहिलं तेव्हा त्याला ती त्याची 30 वर्षीय बायको ही 42 वर्षीय पुरुषाबरोबर नको त्या अवस्थेमध्ये दिसली, नको ते कृत्य करताना दिसली. आता नको ते कृत्य करताना त्याची त्याला बायको दिसली आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात केली. त्यांना घरामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्याबरोबरच त्या ठिकाणी मोठा आरडाओरडा सुरू झाला आणि याला त्याच्या घरामध्ये ठेवलेली जी कुऱ्हाड होती ती सगळ्यात अगोदर ती कुऱ्हाड दिसली. ती कुऱ्हाड त्यानं घेतली आणि सगळ्यात पहिले त्याच्या बायकोचा जो प्रियकर होता त्याच्यावर त्यांनी हल्ला केला, कुऱ्हाडीने त्याच्यावर वार केले. आता त्याच्यावर वार केल्यानंतर झपाझप त्यानं त्या प्रियकराला मारलं. बायको आडवी होत होती, बायकोवर सुद्धा वार केले. मोठा आरडाओरडा गोंधळ त्या ठिकाणी सुरू झालेला होता आणि गोंधळाचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक शेजारी पाजारी पटापट पटापट त्या ठिकाणी जमा झालेले होते. पण मात्र तोपर्यंत यांनी दोघांना सुद्धा ठार केलेलं होतं आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला होता, फरार झाला होता. आता आजूबाजूचे लोक जमा झाले, त्यांनी बघितलं की या ठिकाणी ती महिला, तिचा प्रियकर पडलेले आहेत आणि त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला फोन केला. घटनास्थळी पोलीस काही वेळानंतर आले आणि काही वेळानंतर आल्यानंतर त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. पण मात्र तोपर्यंत त्यांचा जीव गेलेला होता, कारण की यांनी त्याच्या थेट डोक्यावर आणि छातीवर वार केले होते, त्यामुळं त्यांचं जागीच निधन झालं होतं. आता एवढं निधन झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार गेली. पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण घटनेचा पंचनामा केला. आरोपीला पकडण्यासाठी पथकं तैनात करण्यात आली आणि अखेर पोलिसांनी प्रयत्न करून काही तासांमध्येच त्या आरोपी नवऱ्याला पकडलं आणि पकडल्यानंतर थेट पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. जेव्हा त्याला घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा त्यानं हे सगळं स्टोरी, ही सगळी गोष्ट सांगितली की त्यानं त्याच्या बायकोला नेमकं का मारलं, कशामुळं मारलं. तो जेव्हा कामाला जात होता त्याची बायको इकडे दुसऱ्यासोबत असं करत होती, लोक त्याला सांगत होते, पण मात्र लोकांच्या बोलण्यावर त्यांनी कधीही विश्वास ठेवला नाही. जेव्हा त्यानं स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं त्यामुळं त्यानं स्वतःच्या हातानं त्या दोघांनासुद्धा ठार केलं असं त्या पुरुषानं पोलिसांना सांगितलं. पण मात्र हा एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा होता म्हणून त्याची शिक्षा त्याला भोगायला लागणार आहे आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे. जर त्याला त्याची बायको धोका देत होती तर त्याच्या बायकोनं सुद्धा त्याला घटस्फोट द्यायला पाहिजे होता, त्याच्यापासून वेगळं व्हायला पाहिजे होतं आणि त्या प्रियकरासोबत राहायला पाहिजे होतं. पण मात्र तिला प्रियकरसुद्धा पाहिजे होता, नवरासुद्धा पाहिजे होता आणि याच गोष्टीमुळं त्या महिलेचा जीव गेला होता. आता यामध्ये गंभीर स्वरूपाचा गुन्हा नेमका कोणी केलाय, काय केलाय, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण गोष्टीवर, प्रकरणावर तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.